हाय, नमस्ते राशी. हाय, नमस्ते, राम राम. कशी आहे बाळा? हाय ताई. अरे वा वा वा, हाय. कशी आहेस? बरी आहे का? काय चाललंय? अंजना ताई हाय, नमस्ते, राम राम. अंजना ताई, अंजना ताई बरे आहेत का? राशी मी मस्त. अरे वा वा वा, छान छान, मस्तच राहायचं. हा, मस्त राहायचं बाळा. आज काय लाईट नाही आमच्या इकडं, मग म्हणलं चला दहा मिनटं बोलून जावं. स्वयंपाकाची तयारी पण चालली माझी. Yes yes. <laughs> कसं येस. मग स्वयंपाकाची पण तयारी चालू आहे माझी. दिसलं का? ह्या कोबी, कोबू, कोबी आणि बटाटा. आई ताई आज तोरी मस्त बनवला व्हिडिओमध्ये. अरे वा वा, छान. मग आणि आता मला रेसिपी बी बनवायची.
हो ताई मस्त. हा मग आता आहे ना लाईट नाहीये बाळा इकडं, तर मग म्हणलं नाही आली तर मग मग त्याला आली पण नाही ताई आज, त्याच्यामुळं मी लय वेळ नाही बोलणार आता, फक्त दहा मिनटं. हा त्यातले तीन मिनटं झाले. स्वयंपाक राहिलाय, रेसिपी बनवायची मला. <laughs> एम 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 Mohammed Iqbal. ओ ओळखलं का नाही दादा? ओ इक्बाल दादा ओळखलं ओळखलं. <laughs> त्या दिवशी मला नाव नाही आलं तुमचं, तर ऋषीने सांगितलं होतं पोरानी. ओ मोहम्मद दादा हाय, नमस्ते, राम राम. <laughs> कसे आहेत दादा? तर इकडं लाईट नाहीये आणि मी फक्त आहे ना दहाच मिनिटं आहे बरं का बाळा राशी, दहा मिनिटं फक्त, कारण मला स्वयंपाक करायचा आहे. रात्र झाल्यावर स्वयंपाक नाही, रेसिपी पण नाही. मग मी बनवणार आहे बटाटा आणि कोबू मिक्स व्हेज. बटाटा आणि कोबी हे बघ मिक्स व्हेज बाई. हा हाय अरे वा वा वा, हाय नमस्ते, राम राम कस्तुरी ताई, छान. कशा आहात तुम्ही? फर्स्ट लाईक केलंय पोरी, अरे वा वा, धन्यवाद. <laughs> धन्यवाद कस्तुरी ताई. हा आज लय वेळ काय राहणार नाही हो, काय करू कस्तुरी ताई, लाईट नाही आहो इकडं. आपण उद्या परत बोलू, कारण आता मी फक्त दहा मिनिटासाठी आलेली आहे आणि दहाच मिनिटं मी बोलून जाणार आहे. कुणाला नाही म्हणजे असं वाटाय नको ना. राशी, लक्ष्मीताई, रेश्मा, अजून आपली यूट्यूब फॅमिली की आज ताई आली पण नाही, त्याच्यामुळे म्हणलं चला दहा मिनिटं बोलून जावं. <laughs> हाय राशीताई, थांबा माझा स्वयंपाक पण चालू आहे बरं का. स्वयंपाक अंधार पडला मग दिसत नाही काय. हा इकडे इन्व्हर्टर पण नाही ना, लाईट पण नाहीये त्याच्यामुळं. राशी कस्तुरीताई हाय राशीताई, अरे वा वा. राशी कस हाय कस्तुरीताई, अरे वा कस्तुरीताई मी छान आहे पोरी, तू कशी आहेस? मस्त. हा छान आहे छान आहे पण कस्तुरीताई ओके. कस्तुरीताई okay okay, no problem no problem.
होय. पिवळा शिरा शंभर रुपये. हे मला वाटतंय सलीम दादा आहेत बरं का आता. मी हमेशा येतो, तुम्ही लवकर लाईव्ह बंद करता. पहिले तर सलीम दादा हाय, नमस्ते, राम राम दादा, तुम्हीच आहे. हा, कसे आहेत दादा? आणि काय लाईव्ह बंद करता, कशाला करता? नसती करत. हा, लाईट नाही आमच्या इकडं, त्याच्यामुळे आज लवकर बाय बाय सलीम दादा. लाईक करो रे, पच्चीस जण आहेत. अरे वा, करा करा करा. हा, आमच्या दादांचं ऐका. इकबाल दादा, अं, अं, इकबाल दादा हिंदी बोलावं, Marathi लिहावं. इकबाल दादा Marathi लिहावं दादा. इकबाल दादा. अं, कस्तुरी ताई, बरं बरं, आम्ही पै पाहिले आमच्या पोरीला. अरे वा, पाहिलं ना, कशी वाटती म्हातारपणी. छान, असाच आशीर्वाद राहू द्या. हम्म गंगू मावशी. अं, राशी, हो ताई, काही नाही, चालेल. हा चालेल ना बाळा, उद्या येईल मी. हा. अं, मोहम्मद दादा, ओ मोहम्मद दादा, अरे वा, धन्यवाद. एवढं बहिणीवर प्रेम, अरे वा वा वा, मस्त, छान दादा, छान वाटलं. इकबाल दादा छान. अं, सलीम दादा, कोण सलीम? <laughs> मग काय म्हणू आता, काय म्हणू? पिवळा शिरा दादा हाय, नमस्ते, राम राम. बस. हा, आज तुम्ही ह्या गेटअपमध्ये आहे ना, तर हेच नाव घ्यायचंय. बरं, सॉरी. राशी, बटाटा तीस रुपये. हा आई, ही कसं वाटते आई? हा, बटाटा तीस रुपये. हो हा ताई, ही कस डी कसं वाटते? छान वाटते. राशी, मी देणार आहे. अच्छा. अं, दादा, पिवळा दादा, मी पिवळा शिरा आहे. ओ पिवळा शिरा दादा, हाय, हॅलो, नमस्ते. <laughs> बस. बाय करू नका आत्ताच. कुठं बाय करून निघालाय पिवळा दादा? अं, सलमान पाटील, हाय, नमस्ते, राम राम. ओ सलमान दादा, राम राम घ्या. ओ सलमान, लाईक करा रे. ओ सलमान दादा, काय हो, सगळ्यांनी लाईक करा. ओ सलमान दादाचं ऐका हो आमच्या, ऐका ऐका. हम्म.
अं, नर ओ, आता हे काय नाव आहे वड्या? नर नरेंद्र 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 को मी नाही वाचत आता पुढचं. आंटी का घर पर काम करो. <laughs> हाय, हॅलो, नमस्ते, राम राम दादा. नरेंद्र भाई नमस्ते बेटाजी. राशी ताई, हिरवा हलवा शंभर रुपये ठेवू का नाव? हा, ठेव ठेव <laughs> ठेव बाळा. तर चला, लाईट नाही आता इकडं आणि घ्या सगळ्यांनी काळजी आणि सगळ्यांनी खुश राहा. भेटू आपण मस्तपैकी उद्या परत. आता काय रोज असं आहे, थोडी लाईट नाही राहणार. हं? तर सगळ्यांना माझा आहे ना, सगळ्यांनाच हा, आपली यूट्यूब फॅमिली जेवढी पण आहे ना, यूट्यूब परिवार, त्यांना सगळ्यांना नमस्ते, राम राम आणि सगळ्यांनी खुश राहा. अं, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या लाईव्हला. गुड नाईट, शुभरात्री. लक्ष्मीताई, ताई हाय, कसे आहात? नमस्कार, हाय, नमस्कार, राम राम लक्ष्मीताई, मस्त. अं, राशी नरेंद्र भाई, आपको हक नहीं किसी में ए, बोलने का कि वो क्या कर रहे क्या नहीं. <laughs> जाऊ दे, जाऊ दे राशी, नको बोलू, जाऊ दे बाळा, नको, जाऊ दे, मी बोलते त्यांना, जाऊ दे, ते पण आपलीच आहेत. अं, राशी अं, अरे लक्ष्मीताई आली व. लक्ष्मीताई हाय, का जाताय तुम्ही? हा, जाती बाळा. अं, लक्ष्मीताई जाती हो. राशी शुभरात्री, ओम साईराम. ओम साईराम बाळा, ओम साईराम. अं, जय श्री राम. हा, जय श्री राम दादा. हाय, नमस्ते, राम राम, जय श्री राम दादा. अं, लक्ष्मीताई हो, प्रिन्सेस ताई. अं, लक्ष्मीताई का कशी आलाय? अं, लक्ष्मीताई, लाईट नाही आहे इकडं, लाईट नाही आहे, तर आपण उद्या परत बोलू. हा, अंधार पडला, मला स्वयंपाक पण करायचा आहे. अंधारात मग नाही येणार रेसिपी, तर आज होणारच नाही. आज रेसिपी नाही येणार कारण लाईटच नाही आहे. हां, तर लक्ष्मीताई घ्या काळजी आणि खुश राहा. राशी, रेश्मा, सगळेजण यूट्यूब फॅमिली सगळी खुश राहा. हां, शुभरात्री सगळ्यांना, घ्या काळजी हा.